रिसोड तालुक्यातील वाढत्या चोऱ्यांना आळा घालण्यास पोलीस प्रशासन अपयशी. रिसोडचे ठाणेदार भूषण गावडे शेतकऱ्यांच्या तक्रारी घेण्यास टाळाटाळ करत असल्याचा स्वाभिमानीचा आरोप. रिसोड तालुक्यात चोरांनी हैदोस घातला असून त्यांना पायबंद घालण्यास रिसोड पोलीस प्रशासन अपयशी ठरत असून शेतकऱ्यांच्या शेतातील शेती साहित्यांची चोरी होत असल्याचे प्रमाण वाढत असून शेतकऱ्यांच्या तक्रारी घेण्यास रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावडे जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असल्याने चोरांना पोलीस प्रशासनाचे अभय तर नसेल ना, असा संशय व्यक्त केला जात आहे. रिसोड पोलीस स्टेशन हद्दीतील एकलासपूर, पाचंबा, घोटा शेत शिवारात कृषी साहित्य चोरून नेल्याच्या अनेक घटना घडल्या असून या भागात चोरट्यांचा सुळसुळाट झाला आहे. परिणामी रिसोड तालुक्यातील शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झाले असून रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावडे शेतकऱ्यांच्या तक्रारी घेण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असून तक्रारी घेण्यास नकार देत आहेत. या गंभीर बाबीची दखल घेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावडे यांनी तात्काळ शेतकऱ्यांच्या तक्रारी घेऊन रिसोड परिसरातील शेतकऱ्यांच्या साहित्याची चोरी करणाऱ्या चोरट्यांचा शोध घेऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की रिसोड पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पाचंबा एकलासपूर शेत शिवारातून गत काही दिवसांपूर्वी स्प्रिंकलर, तोट्या, पाईप, केबल व इतर कृषी साहित्य चोरीस गेल्याच्या अनेक घटना घडल्या. यामध्ये एकलासपूर येथील 9, पाचंबा येथील 4 शेतकऱ्यांच्या शेतातून स्प्रिंकलर, तोट्या व इतर साहित्य, तर घोटा तालुका रिसोड शेत शिवारातील 4 शेतकऱ्यांच्या शेतातून सोलर पॅनलला बसवलेले केबल व इतर महागडे कृषी साहित्य चोरीस गेले. संबंधित शेतकऱ्यांच्या तक्रारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून प्राप्त झाल्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदन सादर करण्यात आलंय. तसेच जिल्हा पोलीस अधीक्षकांनी रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावडे यांना शेतकऱ्यांच्या चोरीस गेलेल्या कृषी साहित्यांच्या तक्रारी नोंदवून घ्याव्यात व तातडीने तपास करून शेतकऱ्यांचे साहित्य चोरणाऱ्या चोरट्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा शेतकरी हितासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलनाचा इशारा जिल्हाध्यक्ष बालाजी मोरे, युवा जिल्हाध्यक्ष सतीश पाटील इढोळे, विदर्भ सचिन राव पाटील इढोळे यांनी दिलाय. रिसोड पोलिसांच्या कार्यवाहीबाबत शंका. गेल्या काही दिवसात रिसोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून या चोरट्यांवर अंकुश लावण्यात पोलीस प्रशासनाला अपयश येत असल्यामुळे रिसोड पोलीस स्टेशनमुळे तक्रार नोंदवण्यास गेलेल्या शेतकऱ्यांची तक्रार सुद्धा नोंदवून घेण्यात येत नाही. त्यामुळे रिसोड पोलीस स्टेशनच्या कारवाईबाबत संशय व्यक्त केला जात असून चोरट्यांना रिसोड पोलीस प्रशासनाचे अभय तर नाही ना, असा संशय शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.